श्री संत तुकाराम महाराजांचा आणि तुकोबाराय आपल्या उपास्य देवतेचं वर्णन करतात आणि त्या संबंधातून आपलं त्या भगवान परमात्म्याची रूपं किती आहे याचं चिंतन चाललेलं आहे. आपण इथपर्यंत आलो होतो की देवाचे दोन रूप आहेत, एक सगुण रूप आहे आणि दुसरं रूप आहे निर्गुण. जे डोळ्याला दिसतं त्याला सगुण म्हणतात आणि जे डोळ्याच्याही पलीकडचं आहे, डोळ्याला दिसत नाही, जे ज्ञानदृष्टीने बघावं लागतं त्याला निर्गुण रूप असं म्हणतात. बघा, काही काही गोष्टी असतात की ज्या डोळ्या असून सुद्धा काही दिसत नाहीत, बरोबर आहे, त्या विवेक दृष्टीने ज्ञानचक्षुने पाहाव्या लागतात, बरोबर आहे. ज्यावेळेस कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली, ज्ञान सांगितलं आणि स्वतःच्या विश्वरूपाबद्दल वर्णन केलं, त्यावेळेस अर्जुनाची इच्छा झाली, देवा तुझे विश्वरूप मला सांग सांगतोस ते विश्वरूप मला पाहण्याची इच्छा आहे. द्रष्टुमिच्छामि ते रूपम ऐश्वरम पुरुषोत्तमम, देवा मला ते रूप बघायचं आहे. देव म्हणले काही अडचण नाही. भगवान परमात्म्याने अर्जुनाला ते विश्वरूप दाखवलं बरं का. पश्य मे पार्थ रूपाणी शतशोत सहस्रशा नाना विधानी दिव्यानी नाना वर्णाकृतीनीच. हे सगळं माझे वेगवेगळ्या प्रकारचे आकार उकार अकराळ विक्राळ रूप बघ, आणि हे सगळं बघ म्हणतोय अर्जुनाला, पण अर्जुन बघायला लागलाय पण दिसायला तयार नाही. अर्जुन बघतोय पण अर्जुनाला दिसत नाही. देवा तू मला दाखवतोयस खरं, पण मात्र मी बघत ना बघू शकत नाही. का बघत नाही? आ, त्याच्या देवाने ओळखलं मी दाखवतोय पण याला दिसत नाही, कारण विमुढानानु पश्यंती पश्यंती ज्ञानचक्षुषा. हा, इथे विमूढ लोक बघू शकत नाहीत या डोळ्यानं, ज्ञानचक्षुने मात्र हे पाहावं लागतं. हा, मग याला दाखवलंय मी खरं, पण याला ज्ञानचक्षु दिव्य दृष्टी मी दिलेली नाही. आणि मग भगवान परमात्म्याच्या लक्षात आलं याची उणीव कुठे, आणि म्हणून भगवान परमात्म्याने दिव्यम ददामी ते चक्षु पश्यमे, दिव्यम ददामी ते चक्षु पश्यमे विठ्ठला विठ्ठला पश्यमे योगमैश्वर्यम. हो, भगवान परमात्म्याने अर्जुनाला दिव्य दृष्टी दिली आणि दिव्य दृष्टी दिल्यानंतर मग अर्जुन पश्यामी देवांस्तव देवदेहे सर्वांस्तथा भूत विशेष संगान, हे सगळं भगवान परमात्म्याचं विश्वरूप पाहण्याकरता समर्थ ठरला. देवा आता मी हे तुझं रूप पाहू शकत नाही या डोळ्यानं, हे भयानक आहे तुझं रूप. माझा सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, भगवद्गीतेतला हा संवाद आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने अर्जुनाला जे विश्वरूप दाखवलं त्याच्यामध्ये का पहिल्यांदा दिसलं नाही, ह्या चर्मचक्षुने देवाचं ते विश्वरूप पाहता येत नाही, त्याच्याकरता दिव्य दृष्टी असावी लागते. ज्यावेळेस तुम्हाला ती दिव्य दृष्टी मिळेल त्याच वेळेस तुम्ही भगवान परमात्म्याचं विराट विश्वरूप पाहू शकता, अन्यथा तुम्ही पाहू शकत नाही. म्हणजे काही डोळ्याच्या पलीकडे सुद्धा जाऊन बघावं लागतं, या डोळ्यानं पाहता येत नाही. विठ्ठल विठ्ठल.
बर का चव्हाण सर, ज्यांना डोळे आहेत आणि ज्यांना डोळ्यानं दिसतं त्यांना डोळस म्हणतात, बरोबर आहे ना? काय म्हणतात त्यांना? डोळस म्हणतात. आणि ज्याला डोळे नाहीत आणि ज्यांना डोळ्यानं दिसत नाही त्यांना आंधळे म्हणतात. काय म्हणतात त्यांना? आंधळे म्हणतात, बरोबर आहे. दोन माणसं कळले ना तुम्हाला? एक आहे डोळस आणि दुसरा आहे आंधळा. पण याच्यात सुद्धा आता आपल्याला चार प्रकार पाडतात बरं का. काही लोक असे आहेत महाराज, आंधळ्यातले आंधळे आहेत, काही लोक आंधळ्यातले डोळस आहेत, काही लोक डोळसातले आंधळे आणि काही लोक डोळसातले डोळस आहेत. विठ्ठला विठ्ठला. काही लोक, पहिला मुद्दा मी मांडतो, आंधळ्यातले आंधळे, जन्मजात आंधळे आहेत. काही देवाने त्यांना दृष्टी दिली नाही महाराज, काही दिसत नाहीये, आंधळे आहेत, बरोबर आहे, बिचारे आंधळे, त्यांना काही दिसत नाही. पण आंधळे हे बाह्य काही त्यांना दिसत नाही, पण त्याची ज्ञानदृष्टीने सुद्धा ते कसे आहेत महाराज? आंधळे. उदाहरण सांगू का तुम्हाला? उदाहरण, महाभारताच्या युद्धाच्या अगोदर ज्यावेळेस पांडव वनवासात, अज्ञातवासात असताना त्या पांडवांना सुच्चमाग्रम दास्यामी बिना युद्धेने केशव अशी प्रतिज्ञा केली दुर्योधनाने की या पांडवांना सुईच्या अग्रभागावर जेवढी जमीन बसेल तेवढी जमीन सुद्धा मी देणार नाही. कृष्णाने सांगितलं होतं किमान पाच गावं तरी द्या. पाच गावं काय बोलता, पाच गुंठे सुद्धा मिळणार नाहीत. सुईच्या टोकावर जेवढी जमीन बसेल तेवढी सुद्धा मिळणार नाही. उलट त्या पांडवांना कसं संपवायचं याच्याकरता दुर्योधनाने नाना प्रकारचे षडयंत्र रचले होते. आणि हा एक प्रकारे पांडवावरती होणारा अन्याय, वास्तविक पाहता त्या राज्यावर त्यांचाही तेवढाच हक्क आहे जेवढा यांचा आहे, तरी मात्र दुर्योधन द्यायला तयार नाही. उलट त्यांना लाक्षागृहामध्ये मारण्याचा प्रयत्न केला, विष प्रयोग करून भीमाला मारण्याचा प्रयोग केला, नाना प्रकारचा त्यांना मारण्याचे षडयंत्र त्यांनी रचले. हे सगळं विदुर काकाच्या लक्षात आलं होतं. आणि मग विदुर काकाला असं वाटलं की आपण या दुर्योधनाच्या बापाला सावध केलं पाहिजे, दादाला, मोठा भाऊ आहे धृतराष्ट्र. आणि म्हणून विदुर काका धृतराष्ट्राकडे गेले आणि म्हणतात, दादा तुझा मुलगा दुर्योधन हा सतत पांडवांच्या कुर्राप्रती काही ना काहीतरी करत असतो, सतत त्यांना मारण्याकरता षडयंत्र रचतो आणि हा सतत पांडवावरती होणारा अन्याय, काय अन्याय, न्यायानं ते पांडव लढतायत, मात्र हा अन्यायानं त्यांना मारण्याचा प्रयत्न करतो. आणि जर उद्या बरं काही वाईट झालं तर हे सगळं कुरुवंश, कुरु हे राज्य नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. त्याकरता तू तुझ्या मुलाला, म्हणजे कोणाला, हा तुम्ही ऐकताय बरं का, तू तुझ्या मुलाला काहीतरी समजून सांग, त्याला वेळी सावध कर. असं कोणी सांगितलं? विदुर काकाने धृतराष्ट्राला, म्हणजे दुर्योधनाला. तो तर काय ऐकणारा नव्हता, त्यामुळे बापाला सांगितलं, हे सगळं समजून सांगितलं, त्याला वेळी सावध कर असा सल्ला दिला. यदा तू राजा सुसुतान साधून कृष्णन धर्मेन विनष्ट दृष्टी भ्रातुर यविष्टस्य सुतान विबंधून प्रवेश लाक्षा भुवने ददा. लाक्षा भुवनात जाळण्याचा प्रयत्न केला. हे सगळे कुरापती तो करतोय, त्याला समजून सांग असा सल्ला विदुर काकाने दुर्योधन सॉरी धृतराष्ट्राला दिला. तो सल्ला ऐकून सुद्धा रामकृष्ण हरी राम विठ्ठला विठ्ठला. धृतराष्ट्र ऐकून सुद्धा न ऐकल्यासारखा करतो. समजून सांगितलंय, चूक आहे हेही कळालंय, तरी सुद्धा ऐकून न ऐकल्यासारखं करतोय, त्याच्याकडे तो दुर्लक्ष करतोय. विदुर काकाच्या लक्षात आलं, मी यांची चूक लक्षात आणून दिली तरी सुद्धा हे चुकीला चूक म्हणायला तयार नाहीयेत. हो, याचा अर्थ असा आहे की जे दुर्योधन वागतो ते बापाला पटतंय, बापाला ते मान्य आहे. दुर्योधन जसा वागतो ते बापाला काय आहे? मान्य आहे. एवढं ऐकून सुद्धा धृतराष्ट्र जर एक शब्दही बोलत नसेल त्यावेळेस मात्र दुर्-, विदुर काकाला वाईट वाटलं. आणि मग विदुर काकाचे शब्द आहेत बघा बरं का, हा विदुर नीती आहे, विदुर काकाचे शब्द आहेत. काका म्हणतात, आजपर्यंत मी याला फक्त वरूनच आंधळा समजत होतो. काय, आजपर्यंत मी फक्त याला वरून आंधळा समजत होतो, पण पुत्राच्या स्नेहाने, पुत्राच्या लोभाने हा आतून सुद्धा काय झालेला आहे? आंधळा झालेला आहे. याला म्हणायचं आंधळ्यातला आंधळा. विठ्ठला विठ्ठला. महाराज, मी फक्त ह्या त्या महाभारतातल्या धृतराष्ट्राचा मी उदाहरण सांगितलं, पण असे आंधळ्यातले आंधळे बरेच आहेत बरं का आपल्यामध्ये सुद्धा. सगळं कळतंय, सगळं समजतंय, पण मात्र वळत नाही. याला आंधळ्यातले आंधळे म्हणायचं. विठ्ठला विठ्ठला. हो, असं दुसरा एक वर्ग आहे महाराज, त्याला काय म्हणायचं? आंधळ्यातला डोळस. काय तो? आंधळ्यातला डोळस. दिसत नाही महाराज. भगवान परमात्म्याने त्याला दृष्टी दिली नाही, दिसत नाही. पण जरी बघा, भगवंताचं एक नियोजन फार मोठं भारी असतं महाराज. ज्या लोकांना कुठल्या शारीरिक व्यंग दिलेला त्याची शक्ती दुसऱ्या इंद्रियामध्ये डिवाइड केलेली असते. शक्ती तेवढीच आहे, फक्त ती डिवाइड केलेली असते दुसरीकडे. आंधळ्या माणसामध्ये इतके चाणक्यपणा आणि इतकी विवेक दृष्टी असते की खूप भयंकर. आणि म्हणून उदाहरण जर सांगायचं झालं तर नाही का, एक आंधळा गृहस्थ मंदिरामध्ये देवाच्या दर्शनाला निघाला होता आणि ते काही डोळस माणसांनी त्याला प्रश्न विचारला, का रे कुठे चालला? म्हणे देवाच्या दर्शनाला. मग त्यांनी प्रश्न विचारला, तू तर आंधळा आहेस, तू देवाला पाहू शकत नाही, मग त्याचं दर्शन काय घेऊ शकणार? त्यांना सांगितलं, मी देवाला पाहायला नाही चाललो, देवाने मला पाहावं म्हणून मी चाललेलो आहे. विठ्ठला, आपण काय देवाला पाहणार महाराज, देवानं आपल्याकडं बघावं, देवानं आपल्याकडं बघावं हा दृष्टिकोन माणसाचा पाहिजे. म्हणून आंधळा जरी असला पण त्याची जर ज्ञानदृष्टी स्वच्छ असली तर तो खऱ्या अर्थानं डोळस ठरलेला आहे. म्हणून हा आंधळ्यातला डोळस आहे बरं का. आता काही काही महाराज, काही लोक फार विचित्र आहेत बरं का, फार विचित्र. आंधळ्याचं सोंग आणतात. तुम्ही आता हे भिकारी लोक बघितले ना, भिकारी लोकांना सामान्य समजू नका बरं का. हा, भिकारी हा शब्द मला फार आवडतो बरं का. तुम्ही म्हणाल का, तर भिकारी हा शब्द सगळ्या क्षेत्रामध्ये तुकोबारायांनी सुद्धा वापरला, होईन भिकारी. हा, म्हणून आम्ही तिथले भिकारी महाराज. कुठले? तिथले. सगळीकडे भिकारी. भिकाऱ्याचं लक्षण काय मला सांगा बरं जरा. भिकाऱ्याचं लक्षण सांगा नका. भिकारी हा शब्द फार वाईट नाही बरं का, कारण सर्व क्षेत्रात भिकारी आहेत, ध्यानात ठेवा. भिकाऱ्याचं लक्षण आधी सांगा काय? जो मागतो, पहिला पहिलं लक्षण काय? जो मागतो त्याला काय म्हणायचं? भिकारी. मग मागणारा कोण आहे? ज्याच्याकडे भरपूर आहे तोही मागतोच की हो, है की नाही? मागतो, ज्याची तृष्णा आहे कमी त्याला भिकारी म्हटलं जातं. आजकाल भिकारी भरपूर आहेत आणि भिकारी सुद्धा महाराज आजकाल मॉडिफाय झालेत बरं का. हा, मी तर आहे एका भिकाऱ्याच्या गळ्यामध्ये स्कॅनर कोड लटकवलेला बघितला. तुमच्याकडे सुट्टी नसतील तर तुम्ही स्कॅन करा आणि काहीतरी दान करा. असे भिकारी सुद्धा मॉडिफाय झालेले आहेत. भिकारी सा-, सामान्य समजू नका. एक भिकारी मंदिराच्या समोर बसला होता आणि त्याच्या हातावरती आम्ही गंमत म्हणून अशी दहा रुपयाची नोट ठेवली. थोडं पुढे गेल्यानंतर सांगितलं, महाराज थांबा. म्हणलं, काय झालं? अहो म्हणले, ही नोट खोटी आहे. कशी नोट खोटी? तुम्ही तर आंधळे आहेत, तुम्हाला कसं कळलं ही नोट खोटी आहे? त्याने सांगितलं, मी ओरिजिनल आंधळा नाही, मी बदलीवर आलेलो आहे.
आणि मग ओरिजिनल आंधळा, खरा आंधळा कुठे गेला? तो आज पिक्चरला गेलेला आहे. विठ्ठला विठ्ठल. फार गमतीशीर गोष्टी आहेत ना. एक चांगला धट्टा कट्टा भिकारी मागत होता, शंभर रुपये द्या, पन्नास रुपये द्या. थोडं थोडा फवारा बी करावा लागतो बरं का. शंभर द्या, पन्नास द्या. त्याला विचारलं, का रे एवढे शंभर आणि पन्नास रुपये कशासाठी मागतो, काय करायचे तुला पैसे, भिकारी आहेस? तसं नाही म्हणलं महाराज, जरा मोबाईलचं रिचार्ज संपलंय मला, मोबाईलला रिचार्ज करायचं. मग थोडं अजून आश्चर्य वाटलं, भिकारी आहेस आणि मोबाईल वापरतो? हा म्हणलं मोबाईल वापरतो. आणि मोबाईल वापरून कोणाला फोन करतो? त्यानं सांगितलं माझ्या गर्लफ्रेंडला फोन करायला. मग जरा अजूनच वाईट वाटलं, भिकारी आहे, मोबाईल वापरतो आणि गर्लफ्रेंड बनवतोस. हा मोबाईल आहे, भिकारी आहे आणि गर्लफ्रेंड बनवतो. त्यानं सांगितलं महाराज तसं नाही, मी गर्लफ्रेंड नाही बनवली, तिनं मला भिकारी बनवलंय. विठ्ठल विठ्ठल. विनोदाचा भाग सोडून द्या. आंधळ्या शब्दावरती आपलं चाललेलं विश्लेषण आहे, निरूपण आहे. आंधळ्या शब्दाचा अर्थ असा आहे की जो दृष्टीहीन आहे त्याला आपण आंधळा म्हटलेलं आहे. परंतु दृष्टीहीन जरी असले तरी एक ज्ञानदृष्टी आपल्याला देवाने अशी शक्ती दिलेली आहे की त्या शक्तीच्या जोरावर आपण सगळं काही करू शकतो. म्हणून आंधळ्यातला आंधळा एक झाला, आंधळ्यातला डोळस हा दुसरा झाला, आणि आंधळ्या डोळसातला आंधळा, डोळसातला आंधळा म्हणजे काय काय माणसं आपल्याला सगळ्याला डोळे, आपल्याला सगळ्यांना डोळे आहेत ना, आपण सगळं पाहतो, पण खऱ्या अर्थानं ज्या गोष्टी जिथं व्यवस्थित पाहायला पाहिजे तिथं आपल्याला त्या गोष्टी अजून दिसत नाही. म्हणजे आपण डोळे असून सुद्धा आंधळे बरं का. आता हा अनुभव, मुलगी बघायला काही लोक जातात, डोळस जातात ना, डोळस जातात आहे ना, मुलगी बघायला डोळस जातात. घडू नये पण काहीतरी दुर्दैवाने पुढे चालून काहीतरी त्याच्यामध्ये लग्न झालं, सगळं झालं आणि मग घटस्फोटापर्यंत वेळ आला. का हो म्हणले, तुम्हीच तर गेले होते मुलगी बघायला, मग नीट बघितलं का नाही? आता हे जे मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे हे फक्त डोळ्यानं बघायचा असतो का? डोळ्यानं काय बघणार तुम्ही, कशी दिसते काय नाही एवढं बघणार, बरोबर आहे. पण ह्याच्या पलीकडे सुद्धा काही बघण्याचा कार्यक्रम असतो बरं का, बरोबर आहे ना? हा, त्याला म्हणायचं काय, पारदर्शक दृष्टी, जी काय विवेक दृष्टी आहे ती ह्या डोळ्याच्या पलीकडे जाऊन बघायची असते, ती आपल्या जवळ नाही.
आपण काय बघू शकतो? फार फार हे जे काही स्थूल मूर्त स्वरूप आहे तेवढं बघू शकतो. याच्या पलीकडे काय चाललेलं आहे याच्याकरता ज्ञानदृष्टी असते, त्या ज्ञानदृष्टीने त्याला बघावं लागतं, अन्यथा आपण त्या बघण्याकरता समर्थ नाही. याच्याकरता एक दृष्टांत तुम्हाला फार सुंदर पुराणातलं दृष्टांत आहे, सर्वांनी एकदा भजन करा. विठ्ठल. माझ्यावर सुद्धा आता दडपण आलेलं आहे. कशाचं? मी तुम्हाला पावणे नऊची वेळ दिली आणि साडेआठ वाजलेले बरं का. मला तर अजून लांब जायचंय. लांब म्हणजे विषयाकडे बरं का, तसं आळंदीलाच जायचंय. शास्त्रामध्ये एक अष्टावक्र ना अष्टावक्र नावाचे मुनी, राजा जनक, त्या जनकाच्या दरबारामध्ये रोज विद्वान पंडित लोकांची सभा भरायची. त्याच्यामध्ये रोज शास्त्रार्थ व्हायचा. व्याकरणाचार्य, न्यायाचार्य, पंडित, मोठमोठे विद्वान लोक त्या विद्वानाच्या सभेमध्ये शास्त्रार्थ करायचे. आणि त्या शास्त्रा शास्त्रार्थामध्ये जो कोणी हरला त्याला तुरुंगामध्ये टाकलं जायचं. त्याच्यात एक कहोल नावाचे ऋषी होते, शास्त्रार्थ करण्यामध्ये हरले आणि त्यांना तुरुंगामध्ये टाकलं. त्यांचा घरी एक बारा वर्षाचा मुलगा आठ ठिकाणी वाकडा असलेला, त्याने आपल्या आईला प्रश्न विचारला, आई खूप दिवस झाले माझे बाबा मी बघत नाही, कुठे आहेत माझे बाबा? आईने सांगितलं, बाळा तुझे बाबा या राजाचा जो नगरीचा राजा आहे जनक, त्याच्या दरबारात त्याच्या तुरुंगामध्ये बंदिस्त आहे. का? त्यांना शास्त्रार्थ करण्यामध्ये त्यांचा पराभव झाला आणि म्हणून त्यांना बंदिस्त करण्यात आलं. आई मी सोडून आणू? चालेल, काही अडचण नाही. आणि तो अष्टावक्र, अष्टावक्र या शब्दाचा अर्थ आहे आठ ठिकाणी तो का वाकडा झाला याची सुद्धा एक कथा आहे, तो नको आपल्याला विषय घ्यायला. तो अष्टावक्र राजाच्या दरबारामध्ये गेलेल्या सेवकांनी त्याला अडवलं. कोण आहे? अष्टावक्र आहे. कशासाठी चाललं? माझ्या बाबाला सोडवण्याकरता मी चाललेलो आहे आणि शास्त्रार्थ करण्याकरता चाललेलो आहे. सेवकाने सांगितलं, हा आठ ठिकाणी वाकडा, याच्याकडे पाहिल्यानंतर हा भिकाऱ्यासारखा वाटतो आणि हा काय शास्त्रार्थ करणार? ज्या ठिकाणी मोठमोठ विद्वानांचं काही चालत नाही आणि इथे याचं काय चालणार आहे? परंतु त्या सेवकाने सांगितलं, आपलं काम काय? आलेला निरोप हा राजापर्यंत पोच करायचा. त्या सेवकाने घेत तो जो अष्टावक्राचा निरोप राजाच्या दरबारात राजापर्यंत दिला की कोणीतरी एक बारा वर्षाचा आठ ठिकाणी वाकडा असलेला मुलगा आलाय आणि तो म्हणतोय मला शास्त्रार्थ करायचा आणि शास्त्रार्थ करून मला माझ्या वडिलांना सोडवायचं. राजानं आज्ञा दिली, अनुमती दिली आणि अष्टावक्र राजाच्या दरबारामध्ये आले. अष्टावक्र राजाच्या दरबारामध्ये आल्यानंतर त्या राजाच्या दरबारामध्ये जे मोठमोठे न्यायाचार्य, व्याकरणाचार्य, पंडित, विद्वान लोक बसलेले होते, त्या सगळ्यांनी त्या कोणाकडे पाहिलं? अष्टावक्राकडे. त्या अष्टावक्राकडे बघितल्यानंतर म्हटले, हा हा शास्त्रार्थ करणार.
हा आपल्या वडिलांना सोडवणार. सगळेजण त्याच्या शरीराकडे पाहून त्याला हसू लागले, त्याच्या शारीरिक व्यंगाकडे पाहून त्याला हसू लागले आणि मोठा हशा झाला. अहो, जसं म्हणतात उंटाच्या जिथं उंटाच्या मदारीवरून पाणी वाहते, बरोबर आहे, तिथं शेळी म्हणते माझे आळपणे भिजतील का. हो, अशी गोष्ट आहे की या ठिकाणी थोरा मोठ्या विद्वानांचं काही चालत नाही आणि तिथं हा आठ बारा वर्षाचा पोरगा शास्त्रार्थ करणार आणि आपल्या वडिलांना सोडून देणार. सगळेजण हसू लागले, सगळेजणांनी त्याला असं सहजमध्ये घेतलं आणि सगळेजण आपल्याला आपल्या शारीरिक व्यंगाकडे पाहून हसतात. ही गोष्ट तो लहान जरी असला तरी त्या अष्टावक्राच्या लक्षात आली. राग आला महाराज, तळपायाची आग मस्तकाला गेली. मी आजपर्यंत ऐकलं होतं की राजाच्या दरबारामध्ये थोर मोठ्या विद्वानांची सभा भरते. अष्टावक्रानं त्या राजाकडे बोट केलं, राजा जनका, मी आजपर्यंत असं ऐकलंय की तुझ्या दरबारामध्ये विद्वानांची सभा भरते, पण मला आज आश्चर्याची गोष्ट आहे, अरे हे कसले विद्वान, हे कसले विद्वान, हे मला विद्वान दिसत नाहीयेत, हे तर मला चर्मकार आहेत, हे चांभार आहेत, चांभार. म्हणले का? हे फक्त माझ्या शरीराची, माझ्या चामडीचं परीक्षण करणारे परीक्षक आहेत. हे हे चांभार आहे. चांभार कशाची परीक्षक? चामड्याची. चामड्याची परीक्षा करतो म्हणून त्याला चांभार म्हणतात. अरे हे माझ्या बाह्य शरीराची परीक्षा करणारे, परीक्षा घेणारे परीक्षक आहेत, हे विद्वान नाहीत, हे चांभार आहेत. आणि असं बोलल्यानंतर सगळी सभा तटस्थ झाली. बाप रे बाप. राजाने ओळखलं, राजा सामान्य नव्हता. राजाने ओळखलं हा वयाने जरी लहान असला तरी हा बुद्धीने ज्ञानाने मात्र श्रेष्ठ आहे. हा कोणीतरी अवधूत वेशातला असामान्य बालक आहे. आणि निश्चित राजानं त्याचा आदर सन्मान केला, स्वागत केलं, नमस्कार केला, त्याला बसायला आसन दिलं. आणि आता आपण माझं चुकलेलं आहे, राजाने क्षमा मागितली आणि सांगितलं बसा, शास्त्रार्थ करा. आणि शास्त्रार्थ करण्यामध्ये त्या अष्टावक्र मुनींनी सगळे प्रश्न राजाचे सोडवले. त्यालाच शास्त्रामध्ये अष्टावक्र गीता नावाचा ग्रंथ प्रसिद्ध आहे. कधी तुम्ही वाचणारे असतील तर अष्टावक्र नावाची एक गीता आहे, जशी भगवद्गीता तशी एक अष्टावक्र गीता आहे. ती अष्टावक्र गीता घ्या, त्याच्यामध्ये राजाचे सगळे प्रश्न सोडवलेले आहेत. आणि ती सगळी सभा जिंकून अष्टावक्राने आपल्या वडिलांना तुरुंगातून सोडून घरी घेऊन गेले. विठ्ठल विठ्ठल. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की त्या विद्वानांच्या सभेमध्ये ज्यावेळेस अष्टावक्र मुनींचा प्रवेश झाला त्यावेळेस त्या विद्वानाच्या सभेत ज्या विद्वान लोकांनी अष्टावक्राकडे बघितलं ते फक्त कुठल्या नजरेनं बघितलं? त्याच्या बाह्य स्वरूपाला बघितलं. आणि अष्टावक्राने सांगितलं ह्यांनी माझ्या फक्त शरीराच्या चामडीची परीक्षा केली आहे. अरे शरीराची ओळख म्हणजे आत्म्याची ओळख नसते.
एखाद्याची बाह्यरंगाने ओळख झाली म्हणजे अंतरंगाने ओळख होते का? नाही. आणि म्हणून शरीराची ओळख असली म्हणजे त्याच्या आत्म्याची ओळख होत नसते. आत्म्याची ओळख होण्याकरता त्याला ज्ञानदृष्टी असावी लागते. आणि म्हणून यांनी फक्त चर्मचक्षुने अष्टावक्रांची ओळख करून घेतली होती, अष्टावक्राची ज्ञानचक्षुने ओळख करून घेतलेली नव्हती. तात्पर्य माझं एवढंच आहे की काही काही डोळस मधले सुद्धा आंधळे आहेत बरं का, हेच मला सांगायचंय. दिसायला डोळस आहे पण ज्याला ज्ञानदृष्टी नाही ते काय आहेत? आंधळे. आणि चौथा वर्ग मी पाडला होता की काही असे की डोळसातले डोळस, देवाने दोन्ही नेत्रही दिलेत. यस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्रम तस्य करोति किम लोचनाभ्याम विहीनस्य दर्पणः किम करिष्यति असे म्हटलेलं आहे. ए तुम्हाला देवाने दोन नेत्र दिलेत, ही दृष्टी दिलेली आहे, परंतु यस्य नास्ति स्वयं प्रज्ञा शास्त्रम तस्य करू, हे दुसरं तिसरं नेत्र एक माणसाला, त्याला शास्त्र म्हटलं जातं. काय शास्त्र? ज्याला शास्त्राची दृष्टी आहे, ज्याला शास्त्राची नजर आहे, त्याला स्वयंप्रज्ञा निर्माण होते. आणि म्हणून अशी स्वयंप्रज्ञा फक्त संतांच्या ठिकाणी आहे. आणि म्हणून संत हे सतत जागी असतात, सतत म्हणून म्हणतात या निशा सर्व भूतानाम यस्याम जागृती संयमी सा यस्याम जागृती भूतानी सा निशा पश्यतो म्हणे. कळलं तर बघा, तुम्ही आम्ही जिथं झोपलेलो आहे तिथं संत जागे, आणि जिथं तुम्ही आम्ही जागे तिथं संत झोपलेले. नाही कळणार ना लवकर, थोडस फोडून सांगूया. तुम्ही आम्ही जिथं जागे तिथं संत झोपलेले. तुम्ही आम्ही कशात जागे आणि कशात झोपलेलो? आपण सगळेजण प्रपंच करण्यामध्ये जागे, डोळ्यात तेल घालून, बरोबर आहे ना? पण प्रपंच करण्यामध्ये संत झोपलेले. परमार्थ करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्ही सगळे झोपलेले, पण परमार्थ करण्याच्या बाबतीमध्ये संत जागे. आणि म्हणून संतांनाच डोळसातले डोळस, त्यांनाच ज्ञानदृष्टी आहे आणि तेच भगवंताला निराकार निर्गुण स्वरूपामध्ये पाहू शकतात, तेच भगवंताला सगुण साकार स्वरूपामध्ये पाहू शकतात. आणि म्हणून भगवान परमात्म्यासमोर जगद्गुरु तुकोबाराय उभे राहिले आणि सगुण आणि निर्गुण या दृष्टीने भगवान परमात्म्याकडे पाहिलं आणि त्याचं जे सगुण सौंदर्य, साकार सौंदर्य जे तुकोबारायांना भावलं, तेच सगुण साकार सौंदर्य जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणात.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
वा
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे विठोबा रुक्माई भजन घेऊ. उर्वरित दहा मिनिटामध्ये सेवेला पूर्णविराम. विठोबा.